एका मोठ्या शहरात एक खूप श्रीमंत माणूस राहायचा. त्याच्याकडे संपत्ती होती, पण त्याच्या मनात कधीच शांती नव्हती. एक दिवस तो बागेत बसला होता. तिथे त्याने पाहिले की एक मजूर भाकरीचा तुकडा एका भुकेल्या कुत्र्यासोबत वाटून आनंदाने खात होता. त्याच्या चेहऱ्यावरचे समाधान बघून श्रीमंत माणूस थक्क झाला. श्रीमंत माणूस त्या मजुराला म्हणाला, बाबा रे, तू इतका गरीब आहेस तरीही इतका आनंदी कसा? मजूर हसून म्हणाला, साहेब, माझ्याकडे जे थोडं आहे ते कुणासोबत तरी वाटून घेतल्यावर जो आनंद मिळतो तो विकत घेता येत नाही. श्रीमंत माणसाला त्याचे उत्तर मिळाले. त्याला समजले की दुसऱ्याला मदत करण्यात आणि आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहण्यातच खरं सुख आहे. मित्रांनो, फक्त पैसे असणे म्हणजे श्रीमंती नाही, तर मोठे मन असणे हीच खरी श्रीमंती आहे. अशाच प्रेरणादायी बोधकथा बघण्यासाठी Moral Diary या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.